तारदाळ मधील पाणीपुरवठा कामगारांना बेदम मारहाण, तलवारी कोयता घेऊन दहशत माजवण्याचा प्रयत्न. भारत निर्माण कामगार व ग्रामपंचायत कामगारांचा बेमुदत ठिय्या आंदोलन. तारदाळ व हातकणंगले येथील भारत निर्माण योजनेचे कामगार विनायक कोळी, अजित कोरवी, अक्षय चौगुले तसेच सोबत असणाऱ्या कर्मचाऱ्यांना श्रीरामनगर गल्ली नंबर 4 यांनी साथीदारांसह बेदम मारहाण करून दहशत माजवण्याचा प्रयत्न केला. तसेच तलवारी कोयता घेऊन पाठलाग करून जीवे मारण्याचा प्रयत्न केल्याने तारदाळ परिसरात खळबळ उडाली आहे. भारत निर्माण योजनेचे थकीत बिलापोटी अनेकांना नोटिसा काढून बिल भरण्याबाबत विनंती केली होती. मात्र सदरच्या वाढीव वसाहतीमध्ये काही गुंड प्रवृत्तीचे लोक दहशत माजवून अनेकांना मारहाण करत आहेत. अनेक वसुली महिला कर्मचाऱ्यांना अवाच्य शिवीगाळ करण्याचा प्रयत्न केला जात आहे. सदरच्या गुंड प्रवृत्तीच्या व दहशत माजवणाऱ्यांना तात्काळ अटक करा व मागणीसाठी भारत निर्माण पाणीपुरवठा व ग्रामपंचायत तारदाळच्या कर्मचाऱ्यांनी बेमुदत ठिय्या आंदोलन सुरू केलं आहे. जोपर्यंत गुंड प्रवृत्तीच्या लोकांना अटक होत नाही तोपर्यंत काम बंद आंदोलनाचा इशारा दिला आहे.
पाणीपुरवठा कर्मचारी व आमचे ग्रामपंचायत सफाई कर्मचारी आम्ही दोन्ही मिळून आज या ठिकाणी बसलो आहोत. आमच्या कर्मचाऱ्याला केलेली शिवेगाळ, मारहाण, हत्यारे घेऊन पाठलाग करणे, तसेच आमचे वसुली कर्मचारी यांना केलेली शिवीगाळ यामुळे जोपर्यंत दोषींवर कठोरात कठोरात कठोर कारवाई जोपर्यंत होत नाही तोपर्यंत आम्ही वरले ग्रामपंचायतचे कामकाज आणि पाणीपुरवठ्याचे कामकाज बंद ठेवणार आहोत.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक.